नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाची प्रथम सत्र, प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी, द्वितीय सत्र परीक्षा, पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत ते दिलेले आहे. एकूण पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका आहे, दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि चाळीस गुणांची लेखी परीक्षा. तोंडी परीक्षेवर आधारित प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण सात गुणांसाठी आहे हा प्रश्न, त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी. कॅरमची किंमत अक्षरात लिही, त्या ठिकाणी आपण अक्षरात लिहून घेतलेले आहे तीन हजार पाचशे चाळीस. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, धनादेशावरील रक्कम दिलेल्या चौकटीत अंकात लिही, एक गुणासाठी. आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे पण त्या ठिकाणी व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी या ठिकाणी लिहून दाखवलेले आहे सहा हजार सातशे एकोणऐंशी. क प्रश्न, विस्तारित रूपावरून संख्या लिही. पाच हजार अधिक तीनशे अधिक ऐंशी अधिक चार आणि चौकटीत लिहायचे आहे तुम्हाला पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी. ड प्रश्न, बेरीज कर पाचशे बहात्तर अधिक एकशे सत्तावन्न आणि बेरीज आलेली आहे सातशे एकोणतीस. ई प्रश्न, वजाबाकी कर सहाशे एकोणपन्नास वजा दोनशे ऐंशी आणि उत्तर आलेले आहे तीनशे एकोणसत्तर. आपण उत्तर त्या ठिकाणी सोडून घेतलेले आहे. फ प्रश्न, गुणाकार कर तीनशे सदुसष्ट गुणिले पाच आणि गुणाकार आलेला आहे एक हजार आठशे पस्तीस. ग प्रश्न, भागाकार कर सहाशे एकोणतीस भागिले तीन, भागाकार आलेला आहे दोनशे नऊ आणि बाकी आलेली आहे दोन. प्रश्न चौथा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण नऊ गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी आहे. विषम संख्येभोवती रिंगण कर. बावन्न, छत्तीस, सत्तेचाळीस, चौऱ्याहत्तर यापैकी विषम संख्या आहे सत्तेचाळीस म्हणून त्याभोवती आपण गोल केलेले आहे. ब प्रश्न, एका ग्रंथालयात मराठी भाषा साहित्याची नऊ हजार आठशे पस्तीस पुस्तके व इतर भाषेची चार हजार तीनशे पाच पुस्तके आहेत, तर दोन्ही मिळून किती पुस्तके आहेत? मिळून म्हटलेलं आहे म्हणजे त्यांची काय होणार आहे, बेरीज होणार आहे. नऊ हजार आठशे पस्तीस अधिक चार हजार तीनशे पाच, उत्तर आले चौदा हजार एकशे चाळीस. दोन्ही मिळून चौदा हजार एकशे चाळीस पुस्तके आहेत.
क प्रश्न, चारशे पासष्ट व एकशे एकोणऐंशी या संख्यांच्या मदतीने वजाबाकीचे शाब्दिक उदाहरण तयार कर व सोडव. दोन गुणांसाठी. शाब्दिक उदाहरण तयार करण्यासाठी एक गुण आणि उदाहरण सोडवण्यासाठी एक गुण. पहा, त्या ठिकाणी आपण उदाहरण तयार केलेले आहे. एका वनराईमध्ये सागवानची चारशे पासष्ट व कडुलिंबाची एकशे एकोणऐंशी झाडे आहेत, तर सागवानच्या झाडांएवढी संख्या होण्यासाठी कडुलिंबाची आणखी किती झाडे लावावी लागतील? चारशे पासष्ट वजा एकशे एकोणऐंशी, उत्तर आले दोनशे शहाऐंशी. कडुलिंबाची आणखी दोनशे शहाऐंशी झाडे लावावी लागतील. ड प्रश्न, एका बागेत चिकूच्या झाडांच्या पन्नास रांगा आहेत, प्रत्येक रांगेत बत्तीस झाडे आहेत, तर त्या बागेत चिकूची एकूण किती झाडे आहेत? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. चिकूच्या झाडांच्या रांगा आहेत पन्नास, प्रत्येक रांगेत झाडे आहे बत्तीस, पन्नास गुणिले बत्तीस, उत्तर आले एक हजार सहाशे. एकूण एक हजार सहाशे चिकूची झाडे आहेत. ई प्रश्न, एका पेनाची किंमत सात रुपये आहे, तर शंभर रुपयांमध्ये किती पेन विकत घेता येतील, किती रुपये शिल्लक राहतील? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. म्हणून शंभर भागिले सात भागाकार येतो चौदा. चौदा पेन विकत घ्यावे लागतील आणि बाकी आलेली आहे दोन, दोन रुपये शिल्लक राहतील. प्रश्न पाचवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण सात गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अप्रश्न तीन गुणांसाठी आहे. खालील टोप्यांच्या समूहाच्या पाव अर्धा पाऊण भागात किती टोप्या येतील ते लिही. एक छेद चार टोप्या म्हणजे चार, एक छेद दोन टोप्या म्हणजे आठ आणि तीन छेद चार टोप्या म्हणजे बारा. प्रश्न पाचव्यातील ब प्रश्न, दिलेला अपूर्णांक आकृत्यांमध्ये रंगवून दाखव. दोन गुणांसाठी. त्या ठिकाणी आपण पावणे तीन आकृत्यांमध्ये रंगवून दाखवलेले आहे. क प्रश्न, खालील चौकटीत योग्य चिन्ह कर. दोन गुणांसाठी. त्या ठिकाणी आपण योग्य चिन्ह लिहिलेले आहे. प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण चार गुणांसाठी आहे. गोविंदने त्याच्या आमराईतील विकलेल्या आंब्याचा चित्ररूप आलेख खाली दर्शविला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिही. प्रमाण पा, या ठिकाणी आंब्याचे एक चित्र म्हणजे एक डझन आंबे म्हणजे बारा आंबे. सोमवारी त्या ठिकाणी चार आंब्यांचे चित्र आहे म्हणजे अठ्ठेचाळीस आंबे. मंगळवार दोन आंब्यांचे चित्र आहे म्हणजे चोवीस आंबे. पा, त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहेत आणि त्यावर आधारित प्रश्न उत्तरे. अ कोणत्या दिवशी अठ्ठेचाळीस आंबे विकले गेले? सोमवार. ब प्रश्न, बुधवारी किती आंबे विकले गेले? बुधवारी आंब्याचे तीन चित्र आहे. एक आंब्याचे चित्र म्हणजे बारा आंबे, मग बारा त्रिक छत्तीस म्हणजे छत्तीस आंबे विकले गेले. क प्रश्न, शुक्रवारपेक्षा सोमवारी किती आंबे जास्त विकले गेले? चोवीस. ड प्रश्न, गोविंदने एकूण किती आंबे विकले? एकशे ब्याण्णव. प्रश्न सातवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण पाच गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. चित्रातील काटकोन व लघुकोनांची संख्या मोजून लिही. एक, काटकोनांची एकूण संख्या चार. दोन, लघुकोनांची एकूण संख्या आठ.
ब प्रश्न, पुढीलपैकी ज्या रुमालाची परिमिती छप्पन्न सेमी येईल त्या रुमालाचा पर्याय क्रमांक चौकटीतली दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. तिसऱ्या पर्यायाच्या रुमालाची परिमिती ही छप्पन्न सेमी येईल म्हणून तिसरा पर्याय बरोबर आहे. क प्रश्न, खाली दिलेल्या वर्तुळात सर्वात मोठी जीवा काढ. आपण त्या ठिकाणी जीवा काढलेली आहे एक गुणासाठी. त्यानंतर प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण सहा गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. मधुने फळ विक्रेत्याकडून सत्तावीस ऑक्टोबरपासून दोन नोव्हेंबरपर्यंत प्रतिदिन तीस रुपयांची द्राक्षे विकत घेतली, तर तिने द्राक्षांसाठी एकूण किती रुपये खर्च केले? द्राक्ष विकत घेतलेले एकूण दिवस आहे सात आणि प्रतिदिन द्राक्षांसाठी झालेला खर्च तीस, म्हणून द्राक्षांसाठी झालेला एकूण खर्च सात गुणिले तीस बरोबर दोनशे दहा. दोन लिटरचे दुधाचे भांडे भरण्यासाठी खालीलपैकी प्रत्येक माप किती वेळा घ्यावे लागेल ते लिही दोन गुणांसाठी. पहा, त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहे शंभर मिलीलिटरची वीस मापे म्हणजे दोन लिटर आणि पाचशे मिलीलिटरची चार मापे म्हणजे दोन लिटर. क प्रश्न, त्याचे उत्तर येते दोन हजार मीटर. प्रश्न नववा, कोणता तुकडा फरशीच्या आकृतीबंधात बसेल? अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक रिकाम्या चौकटीतली दोन गुणांसाठी. पहा, त्याचा दुसरा पर्याय क्रमांक बरोबर आहे म्हणून आपण त्या ठिकाणी दोन लिहून घेतलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.